मित्रांनो, आज सकाळपासून एकच बातमी व्हायरल होत आहे. आज या 12 जिल्ह्यांमध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत 22व्या हप्त्याच्या निमित्ताने थेट 10,000 रुपये वितरित केले जाणार आहेत. शेतकरी बांधवांनो, ही बातमी ऐकल्यावर अनेक जण विचारात पडले आहेत. आमचा जिल्हा आहे का? 2,000 रुपये सोडून 10,000 रुपये कसे काय येणार? हा नवीन निर्णय काय आहे? आजच पैसे येणार आहेत का काय? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला 12 जिल्ह्यांची नावे, 10,000 रुपये का दिले जात असल्याचे दावा किंवा हे कोणाला लागू होऊ शकतात हे सुद्धा सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पीएम किसान योजना 22वा हप्ता. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही एक केंद्र सरकारची योजना आहे. पात्र शेतकऱ्यांसाठी प्रत्येक हप्ता 2,000 रुपये, वर्षाला 6,000 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत 21 हप्ते वितरित झाले आहेत आणि आता हा 22वा हप्ता चर्चेत आहे. पण यावेळी चर्चा वेगळीच आहे. 2,000 रुपये नाही तर चर्चा आहे 10,000 रुपयांची. मित्रांनो, आज 12 जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपये हा दावा नेमका काय आहे? सध्या सोशल मीडिया, व्हॉट्सअप, यूट्यूबवर असा दावा केला जात आहे की पीएम किसान योजनेच्या 22व्या हप्त्याच्या निमित्ताने आज महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांना थेट 10,000 रुपये वितरित केले जाणार आहेत. ही गोष्ट नवीन योजना म्हणून नाही, तर जुने थांबलेले पैसे एकत्रित मिळणार आहे अशा अर्थाने सांगितले जात आहे. तर मित्रांनो, ते 12 जिल्हे कोणते आहेत ते समजून घेऊया. व्हायरल दाव्यामध्ये 12 जिल्हे वारंवार घेतले जात आहेत, ते म्हणजे पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, बीड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, अमरावती, यवतमाळ. या जिल्ह्यांमध्ये जास्त शेतकरी नोंदणीकृत मागणी, हप्ते मोठ्या प्रमाणावर अडकले जात आहेत, अशामुळे असे सांगितले जात आहे. पण 2,000 ऐवजी 10,000 रुपये का? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये असताना 10,000 रुपये कसे येणार आहेत? उत्तर ऐका नीट. पीएम किसान योजनेत नियम असा आहे की थांबलेले हप्ते रद्द होत नाहीत, ते नंतरनं एकत्रित दिले जातात. मित्रांनो, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखाद्या शेतकऱ्याचा eKYC नव्हता, आधार लिंक नव्हती, जमीन नोंदणी अडकलेली होती, म्हणून सलग 5 हप्ते मिळाले नाहीत. आता जर सर्व कागदपत्रे पूर्ण झाली आणि 22व्या हप्त्याच्या वेळी डेटा क्लिअर झाला असेल तर 5 गुणिले 2,000 बरोबर 10,000 रुपये एकत्र खात्यामध्ये जमा होऊ शकतात. म्हणजेच हा बोनस नाही तर योजना नाही, हे जुने थकलेले पैसे आहेत.
मग मित्रांनो, तुम्ही म्हणाल, हे सगळ्यांना मिळणार आहेत का? उत्तर आहे नाही. 10,000 रुपये फक्त त्यांनाच मिळू शकतात ज्यांचे 4-5 हप्ते अडकलेले आहेत, ज्यांनी आता eKYC पूर्ण केली, आधार बँक बरोबर आहे असे केले, नाव अधिकृत यादीत आहे असे दाखवले. ज्यांना प्रत्येक हप्ता मिळालेला नव्हता त्यांना फक्त 2,000 रुपयेच मिळणार व बाकीच्यांना 10,000 रुपये मिळणार. तर तुमचा प्रश्न असेल की यादीत नाव नसेल तर काय करावे? इथेच 90% शेतकरी चुकतात. यादीत नाव नाही तर 2,000 रुपये सुद्धा नाही, 10,000 तर अजिबात नाहीच. म्हणून यादी तपासणे अत्यंत गरजेचे आहे. व तसेच मित्रांनो, आजच पैसे येणार आहेत का याचा दावा काय आहे, काय आहे सत्य? शेतकरी बांधवांनो, आजच पैसे येणार हा भाग सगळ्यांसाठी खरा असलेला असेल असे नाही. पैसे टप्प्याटप्प्याने डेटा क्लिअर झाल्यानुसार खात्यामध्ये जमा होत असतात. कोणाला आज SMS येऊ शकतो तर कोणाला 2-4 दिवसांनी सुद्धा येऊ शकतो. मित्रांनो, समजा कोणी फोन करून तुम्हाला 10,000 रुपये मिळवून देतो असं म्हटलं तर फोन लगेच कट करा, कारण योजना पूर्णपणे मोफत आहे. OTP कोणालाही देऊ नका. आणि शेतकरी मित्रांनो, आज 12 जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपये येणार दावा चर्चेत आहे, पण लक्षात ठेवा, जिल्हा नाही, तुमची फाईल महत्त्वाची आहे. eKYC, आधार लिंक, बँक खाते आणि नाव यादीत हे सगळं बरोबर असेल तरच तुम्ही त्या 10,000 रुपयाच्या चर्चेत आहात. हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच स्पष्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल तर आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसून येतील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटूया आपल्या अशाच उपयुक्त व्हिडिओमधून. तोपर्यंत तुमच्यासाठी जय जवान, जय किसान.